नमस्कार भावा बहिणीनं, एक छोटीशी लघुकथा तुम्हाला सांगणार आहे. शिक्षकाची नोकरी मी प्रामाणिकपणे केली. हार्वर्डच्या पंचपदीप्रमाणे धडा किंवा कविता शिकवताना पहिली पायरी म्हणजे प्रस्तावना करावं लागायची आणि ही सवय असल्यामुळे कुठलंही काही सांगायचं म्हटलं की थोडी प्रस्तावना करावी अशी वाटतं. एक सुंदर करुण रसपूर्ण कथा आहे, माझ्या पणजीचं मरण. वास्तववादी कथा आहे. एका लेकराची आई मरते, पण तिचेच नातेवाईक तिला रडायला बंधन करतात. आई मेलेली असताना तिचं दुःख व्यक्त करताना त्या लेकराला रडता येत नाहीये, नातेवाईकांना सुद्धा रडता येत नाहीये. काय गुन्हा होता त्या मरणाराचा? घाव तर वर्मी बसला होता, पण रक्त निघाले नव्हते. तुम्ही समजून असा वार करणारे आपले आणि अगदी जवळचेच असतात, त्याशिवाय या गोष्टी घडत नसतात. आणि अशक्त माणूस ताकदवान माणसाची बांधू शकत नाही, कारण त्याच्या पाठीमागं कोणी नसतं. त्यांनी त्याच्याविरुद्ध न्याय मागायचं म्हटलं ना तरी त्यांना न्याय मिळत नाही आहे, कारण आपल्या देशाची न्यायव्यवस्था ही संपूर्ण जगातल्या देशात एक नंबरची आहे. जो मिळाला त्याला न्याय समजायचा आणि गप्प बसायचं असतं. तोंडातून आवाजसुद्धा बाहेर काढायचा नाही. फक्त हा व्हिडिओ पहा, ऐका, म्हणजे तुम्हाला समजेल मी एवढं कळकळीनं का आणि कशासाठी सांगत आहे. नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला आज माझ्या वडिलांच्या जीवनातली एक छोटीशी लघुकथा सांगणार आहे. लघुकथेचं नाव आहे माझ्या आजीचं मरण. दुसऱ्याच्या गावातली इस्टेट खाणं म्हणजे सुळावरची पोळी काढून खाण्यासारखं असतंय. आमच्या बाबतीत तेच झालं. आजीच्या सासरी फार मोठी इस्टेट नव्हती, पण आजीच्या माहेरी मात्र बऱ्यापैकी इस्टेट होती. आजीचे दोन भाऊ लग्न न होताच वारले. वारले का मारले देव जाणो. म्हणूनच आजी आपल्या आईचा सांभाळ करण्यासाठी आपल्या मुलांना आणि आजारी पतीला घेऊन आपल्या माहेरी आली होती. खरं तर भावकीतल्या लोकांना ते नको होतं, कारण चौकात मोक्याच्या ठिकाणी दहा बारा खाणाचं घर होतं आणि रस्त्याला लागून दोन तीन एकर हत्तीच्या मस्तकासारखी काळी कभिंद जमीन होती. बारा वर्षाच्या मुलाला, सात आठ वर्षाच्या मुलीला आपल्या आजारी नवऱ्याला घेऊन आजी आपल्या माहेरी आली आणि शेती करून शेवटची घटका मोजत असणाऱ्या आपल्या आईला म्हणजेच माझ्या पणजीला सांभाळत होती, तिची सेवा करत होती. भावकीतल्या किंवा वाड्यातल्या लोकांना वाटू लागलं की आता रंगूबाई इथं आली आहे म्हणजे आपल्याला तिच्या इस्टेटीतलं काहीही मिळू शकत नाही. म्हणून तिला हाकलून लावण्याचा खूप प्रयत्न केला गेला, पण आजी मात्र आपल्या मुलासारखी चिवट होती. माझे आजोबा त्यांच्या गावात वाघ होते. वडील मला सांगायचे, त्यांच्या आवाजाची डरकाळी बाहेर पडली की ऐकणाऱ्याचा थरकाप व्हायचा. आजोबा वडिलांच्या जवळ नेहमी म्हणायचे, मी माझ्या गावात बळी, पण इतरांच्या गावात मात्र गाढवं बळी. आजी मुलांना सोबत घेऊन शेती करत होती. माझे आजोबा आजारपणामुळे कुठंतरी देवळात जाऊन बसायचे आणि त्यांना खूप मोठा त्रास, वेदना सहन कराव्या लागायच्या. त्यांच्याही काही गोष्टी वडिलांनी मला सांगितल्या आहेत. मला सुद्धा पाच सहा वर्षाचा झाल्यानंतर किंवा कळायला लागल्यानंतर भावकीतल्या काही लोकांनी आमच्यावर केलेला हल्ला अजूनही आठवतो. ते भांडण झालं की ते सारे आपण गावधनी, तो उपरा म्हणून एकत्र यायचे, कारण ते सगळेच रक्ताने आणि आडनावाने एक होते. आम्ही फक्त परके आणि पोरके म्हणून आमचा रागराग करायचे, दुस्वास करायचे. एकदा असेच भांडण झाले आणि सर्वांनी मिळून आमच्यावर दगडांचा वर्षाव केला. त्यातील काही दगडे आजीला लागली, वडिलांना लागली. मला मात्र त्या परिस्थितीत आईनं आपल्या पदराखाली घेतलं होतं. बारका भाऊ घरातच होता. मला एकदा असाच वडिलांनी त्यांच्या लहानपणीचा एक किस्सा सांगितला आहे. तो खूपच हृदयद्रावक आहे. तोच प्रसंग सांगण्यासाठी मी हा सारा घाट घातला आहे. माझी पणजी खूप आजारी होती आणि ती एके रात्री अंथरुणातच मरण पावली. योगायोग असा की दुसऱ्या दिवशी वाड्यातल्या श्रीमंत कारभाऱ्याच्या लाडक्या लेकीचं लग्न होतं. नवरदेव गावात येऊ पाहत होता आणि आजीनं आईच्या जाण्याचं दुःख व्यक्त करायला सुरुवात केली होती. त्यावेळी वाड्यातला तो श्रीमंत कारभारी घरी आला आणि माझ्या आजीला म्हटला, हे बघ रंगूबाई, अजिबात रडायचं नाही. मी दरवाजा बाहेरून लावून घेतोय, कुलूप कडी लावतोय. माझ्या पोरीचं लग्न व्यवस्थित बा पार पडेपर्यंत घरातून कसलाच आवाज बाहेर आला नाही पाहिजे. जर माझ्या पोरीच्या लग्नात विघ्न आणलंस तर मी तुझ्या नरडीवर पाय देऊन तुलाही तिथंच मारून टाकेन आणि माझ्या मुलीचं लग्न लागल्यानंतर तुम्हा माया लेकीना कृष्णा नदीच्या काठी जाळून टाकेन. वडील आजोबा काही बोलू शकले नाहीयेत. सगळ्यांचा थरकाप झाला होता. बाहेरून कडी लावून लावलेल्या घरात आजी आजोबा वडील त्यांची बहीण मूकपणे अश्रू ढाळत होती. बाहेर लग्नाचा जल्लोष चालला होता. वाड्यात पर्यायी गावात कुणालाही माझ्या पणजी मेल्याचा थांगपत्ता नव्हता. दिवसभर त्या प्रेताजवळ सर्व उपाशी बसले होते, फक्त पाणी पित होते आणि डोळ्यातल्या आसवांचा खारटपणाची चव चाकत होते. श्रीमंत कारभाऱ्याच्या लाडक्या लेकीच्या लग्नातल्या मांडवात पाहुण्या रावळ्यांच्या आणि गावातल्या लोकांची पाची पक्वानांच्या पंक्ती बसत होत्या आणि उठत होत्या. त्यांच्या आनंदाला अगदी उधाण आलं होतं. कितीतरी खरकट अन्न पत्रावळ्यासह उकिरड्यावर बाजूला पडत होतं. कुत्री मांजरे चवीनं खात होती.
कारभाऱ्याच्या मुलीचं लग्न थाटात झालं. वऱ्हाड गावाच्या वेशीबाहेर धाडलं आणि मग माझ्या पणजीला माती दिस देण्याची तयारी चालू झाली. माझ्या आजीनं, आजोबांनी, वडिलांनी काय सोसलं असेल त्यावेळी याची कल्पनाच करवत नाहीये. वडिलांनी हा प्रसंग मला जेव्हा पहिल्यांदा सांगितला त्यावेळी माझ्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या होत्या. माणूस किती निर्दय निर्दय असू शकतो याचे एक ज्वलंत उदाहरण वडिलांनी मला सांगितलं होतं. वडिलांच्याकडे अशी बरीच उदाहरणं होती. त्यांनी मुंबईला असताना ती एका वहीत लिहून ठेवली होती. त्या त्या ट्रंकेतली ती वही एकदा माझ्या हातात पडली. मी थोडी वाचली, पण त्यांच्या लक्षात आल्यानंतर ती वही त्यांनी माझ्याकडनं काढून घेतली. कारण ती वही म्हणजे संघर्षाची, सुडाची बीजे ठरू नये म्हणून त्यांनी गपचूप जाळून सुद्धा टाकली. माझ्या आई वडिलांनी आजीचे कोणी खूप सोसलंय, पण परमेश्वर शेवटी जागा असतो. प्रत्येकाने केलेल्या पापाची परतफेड तो सव्याज करत राहतो. आमच्यावर केलेल्या अन्यायाचे असे अनेक उदाहरणे मी तुम्हाला सांगू शकतो. आज आम्ही ताट मानेनं जगतोय, वागतोय, ऐश्वर्य संपन्न जीवन जगतोय. या गोष्टी आम्हाला अभिमानी आहेत. या गोष्टींचा आम्हाला खूप अभिमान वाटतो. आमच्यावर अन्याय झाले म्हणून आम्ही कुणालाही उतलो नाही, मातलो नाही, वडिलांच्या सल्ल्यानं वागलो. ते नेहमी म्हणायचे, आपण या गावात निर्वासित आहोत म्हणून रडत बसू नको, इतरांवर राग काढू नकोस, संतापून आरडाओरडा तर बिलकुल करू नकोस, सुडाने वागू नकोस. हे केलंस तर त्या खात्याऱ्यातच तू लोळत पडशील, जे कुठलेच नसतात, ते कोणाचेच नसतात, त्यांचेही कोणी नसते. दुप्पट मेहनत कर, ताटमानेनं जगण्यासाठी तुला फक्त हेच करावं लागेल. प्रेमानं जग जिंकता येतं, पण संघर्षानं काहीही साधलं जात नाही रे बेटा. तुझ्यावर तुमच्यावर झालेल्या अन्यायाचा बदला तुम्हाला घ्यायचा असेल तर तो जरूर घ्या, त्याच्या आड मी येणार नाहीये, पण तो बदला नेहमी आदर्श असला पाहिजे. कारण मी या गावात आत्तापर्यंत तसाच वागत आलो. कोडगेपणा आणि निलाजरेपणा हा माझ्या पाचवीला पुजलेला होता आणि म्हणून मला तसंच आयुष्यभर वागावं लागलं. मित्रांनो, पूर्ण भूतकाळ विसरतो ना त्याला भविष्यकाळ कधी माफ करत नाही आणि म्हणूनच हा प्रसंग मी तुम्हाला सांगितला आहे. कारण गुन्हा करणारा करणारे आणि करून घेणारे, अन्याय शोषणारे सगळेच आता निघून गेले आहेत. आणि म्हणूनच मी तुम्हाला ही माझी लघुकथा सांगण्याचं धाडस केलं. क होत शक्य झालं तर मला माफ करा.